Good afternoon, everyone. My name is Zoya. Today I stand before you to speak about a legendary figure who not indelible mark on Indian history but also inaugurated the spirit of freedom. His name Lokmanya Bal Gangadhar Tilak. Lokmanya Bal Gangadhar Tilak was a great freedom fighter of Indian freedom struggle. Lokmanya Tilak was born on 23 July 1856 in Ratnagiri, Maharashtra. His real name was Keshav. His father name was Gangadhar and mother name was Parvati Bai. During his childhood, Lokmanya Tilak was brilliant student. He strongly believed that independence is a need and the priority of every Indian. The famous slogan "Swarajya is my pride and I shall have it" was given by Lokmanya Bal Gangadhar Tilak. Lokmanya Bal Gangadhar Tilak started newspaper like Kesari, Maratha. He wrote many books on Indian history. Such a great freedom fighter passed away in 1 August 1920. Thank you.
नमस्कार, माझे नाव आलिशा हनीफ शेख. सन्माननीय व्यासपीठ व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजींवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे व इंग्रजांना हादरून लावणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी एका ब्राह्मण कुटुंबात झाला. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते. 1877 मध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून त्यांनी पदवी मिळवली. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्रित येण्याचे आवाहन केले. लोकांना एकत्रित यावे यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतरहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांतीचे जनक म्हटले. त्यांच्या अजोड कार्यामुळे लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल केली. गणित हा त्यांचा अत्यंत आवडता विषय होता. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावे लागले. मंडालेच्या तुरुंगातून सुटका झाल्यावर लोकमान्य टिळक यांनी डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या सहकार्याने होमरूल चळवळ सुरू केली. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचे मुंबई येथे निधन झाले. अशा थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव जोहा असलम फकी. मी आज तुम्हाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे पहिले नेते होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोली तालुक्यातील चिखल या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर होते, तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक 10 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांची बदली पुणे येथे झाली. शिक्षणासाठी त्यांनी डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला. 1877 मध्ये BA पूर्ण केले, तर 1879 मध्ये LLBच्या वर्गात असताना त्यांचा परिचय आगरकरांशी झाला. विष्णुशास्त्री चिपळूणकर, टिळक व आगरकर यांनी 1880 मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. उत्सवांच्या निमित्ताने लोकांना एकत्र आणता येईल हा त्यामागचा हेतू होता. त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 साली मुंबई येथे झाला. धन्यवाद.
संजय पावसकर. आज मी लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. परंपराई शूरवीरांची नरत्नांची खाण, इथे निखळले राजे योद्धे मुत्सद्दी आणि ज्या परंपरेतून भारत भूमीचा जन्म झाला, ज्याप्रमाणे कमळ चिखलातून उगवते, त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. लोकमान्य त्यांचे नाव केशव ठेवण्यात आले, पण सारे लोक त्यांना बाळ या नावाने हाक मारत. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते व एक गंगाधर टिळक हे एका शाळेत संस्कृत विषयाचे कायदे पंडित व गणित विषयाचे गाडे पंडित होते. लोकमान्य टिळकांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. त्या अतिशय धार्मिक व परोपकारी वृत्तीच्या होत्या. लोकमान्य टिळकांचा स्वभाव अतिशय करारी होता. त्यांना अन्यायाविषयी भयंकर चीड होती. ते चौहान मताचे होते. त्यांपासून सत्यांच्या अंगात भिनू लागली. टिळक शरीराने जरी दुबळे असले तरी मनाने कणखर होते. त्यांची विचारशक्ती व जाणीव अतिशय प्रखर होती. लोक व भाषा यांच्या सेवेला तत्पर अशा नवीन पिढीची स्थापना केली. त्या लोकमान्य टिळकांनी शिक्षकाचे काम केले. त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. काही कारणांमुळे लोकमान्य टिळकांना मंडालेच्या तुरुंगात दाखल करण्यात आले. तेथेही त्यांनी गीतारहस्य नामक महाग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. इंग्रजांविरुद्ध जळजळीत लेख लिहिला.